म्हशीचा पहिला चीक आहे तर तो गावाकडून दिला होता आईने वड्या करण्यासाठी. तर याच्यामध्ये मी कुकरमध्ये असा हा शिजवून घेतलेला आहे, फक्त पाणी न घालता शिजवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर शिजल्यानंतर अशा वड्या पडल्या. तर आता हे सगळं खिसून घ्यायचं आहे आणि जिथपर्यंत आपल्याला चीक आपल्याला शिजून तयार झालेला आहे ना, तर तिथपर्यंत आपल्याला साखर भरून घ्यायची याच्यासाठी. तर आता हे सगळं मी पहिला अगोदर खिसून घेते. एकदम छान मऊ लुसलुशीत असा आपला खीस तयार झालेला आहे बघा इथं, एकदम लांब लांब असं. तर आपला चीक शिजत आलेला असतो ना, तर तिथपर्यंत आपल्याला साखर घ्यायची, म्हणजे वडी ही अजिबात बिघडत नाही. तर साखरही भरपूर लागते याला. तर पातेलं चांगलं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला तूप सोडून घ्यायचं थोडंसं. तूप सोडल्यानंतर जो काही खीस आहे ना, तर तो घालून घ्यायचा.
खरी मेहनत तर आत्ता आहे. जसं की चीक भाजायला खूप वेळ जातो आणि साखर आणि चीक आपल्याला हे अगदी पूर्ण त्यातलं पाणी वगैरे सगळं आटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यावं लागतं. जसं की आपण खोबऱ्याच्या वड्या वगैरे बनवतो ना, तर त्याच प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथं पूर्ण साखरेचं पाणी वगैरे झालं, त्याच्यानंतर ते आटवण्यासाठी जास्त वेळ गॅसवर ठेवावं लागतं. तर तोपर्यंत मी किचन कट्टा वगैरे स्वच्छ करून घेतलेलं आहे, तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं वेलची पूड आहे ना, तर वेलची पूड टाकली आहे. आणि मला जास्त बारीक अशी वेलची पूड आवडत नाही, त्यामुळे थोडीशी क्रश करून टाकली आहे मोठी मोठी, दाताखाली आली की छान लागते. तर अशा कलरमध्ये हे काढून घेतलेलं आहे आणि एकदम गरम गरम आहे तोपर्यंत हे आपल्याला लाटून घ्यायचं असते. मी थोडंसं प्लॅस्टिक कागद वगैरे ठेवून लाटून घेतलेलं आहे आणि छान अशा वड्या आपल्या इथं तयार झाल्यात. तर कुणी कुणी अशा वड्या बनवल्यात नक्कीच कमेंट करून सांगा आणि वडी खायला या. गावाकडची मजा काही वेगळीच असते. गावाकडून चीक आईनं पाठवून दिला होता, मला आवडतो म्हणून. तर छान अशा वड्या तयार झाल्यात, तर या सर्वांनी वडी खायला.